Hello friends, welcome to my channel. सकाळचं जेवण मी आज बनवत आहे आणि हा भात शिजवलेला आहे. त्यानंतर चपात्या भाजून घेतलेला आहे. अशा प्रकारे चपाती मी घडी करून ठेवते, त्यामुळे चपाती मऊ राहते. आता मी भाजी करणार आहे, तर डब्यासाठी मी तूर डाळाची घट्ट भाजी करणार आहे. तूर डाळ 1 तास आधी भिजवून ठेवला होता. आता तूर डाळच्या भाजीसाठी लागणारं साहित्य म्हणजे कांदा, टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता. आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता तेल घालणार आहे. तूर डाळीची घट्ट भाजी खूप छान लागते. तुम्ही एकदा तरी अशा पद्धतीने करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता मी तेल घातलेलं आहे आणि तेल थोडा वेळ तापलं की मी त्यामध्ये कांदा, टोमॅटो हे भाजून घेणार आहे. कढीपत्ता तसं जिरं टाकलेलं आहे. माझ्याकडे मोबाईल होल्डर नाही आहे, त्यामुळे एका हातात मोबाईल धरून मी व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला क्लिअरिटी असं दिसणार नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. आता त्यामध्ये तेलामध्ये कांदा, टोमॅटो, जिरं आणि कढीपत्ता घालून लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर चटणी घातलेली आहे. त्यानंतर भिजवलेली डाळ घालायची आहे आणि थोडा वेळ सर्व एकत्र करून परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्यामध्ये थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवर पाणी घालून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण आधीच आपण तूर डाळ भिजवलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजी शिजवून घ्यायची आहे.